City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री शंकरराव चव्हाण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कोलंबी येथील एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवच्या इयत्ता दहावीच्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी तब्बल सव्वीस वर्षांनी कोलंबी येथील प्रवीण बियाणी यांच्या फार्म हाऊस येथे मंगळवारी सर्व वर्गमित्रांचा मैत्रीचा अनोखा स्नेह सोहळा भरवला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ जिल्हा परिषद शिक्षिका बिडवई मॅडम या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून P V Waghmare, Y F Admankar sir, V G Amilkanthwar, Laxman Kandhare, Adepwar sir, A H Bamne sir, B S Nilawar sir, N R Pande sir, Sirse S B, S N Ramshetwad sir हे उपस्थित होते. यावेळी सर्व प्रमुख अतिथी विद्यार्थी यांनी आपले मनोगत व अनुभव कथन केले. शेवटी त्या काळातील विद्यार्थी गौस मस्तान सय्यद यांनी गायलेल्या मैत्रीच्या आठवणीचा धागा स्पष्टपणे उमटला. उत्कृष्ट चित्रपटगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. शेवटी मयत झालेल्या गुरुवर्य व विद्यार्थी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रल्हाद पानगटवाड यांनी तर कार्यक्रमाचे संचलन बालाजी परिहार यांनी केले. कार्यक्रमाचे आभार रत्नदीप बुधळे यांनी मानले. एक शिक्षक झालेला विद्यार्थी प्रल्हाद पानगटवाड सर यांनी आपल्या प्रास्ताविकातून गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांच्या घडवण्याने मी आज घडलो ही भावना व्यक्त केली. वाघमारे यांच्या सविस्तर मार्गदर्शनाने बाळासाहेब पांडे सर यांनी सादर केलेल्या कवितेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी पुणे, मुंबई, नाशिक, कोकण आदी ठिकाणाहून आलेले वीस ते तीस वर्गमित्र उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी ओमकार पोतलवाड, कोलंबी.